पुण्यातील केशवनगर परिसरात नगर रचना विभागाने प्रसिद्ध केलेल्या नवीन विकास आराखड्याविरोधात आज ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या नवीन डीपीमुळे शेकडो घर आणि जागा बाधित होणार असल्याने नागरिक, शेतकरी आणि प्रॉपर्टी धारक वर्गाने एकत्र येत भव्य सभेत निषेध नोंदवला आहे. केशवनगर परिसरात आज सकाळपासूनच ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र आले होते. नवीन विकास आराखड्यामुळे डीपी त्यांच्या घरावर आणि जमिनीवर गदा येणार असल्याने परिसरात तीव्र असंतोष उसळला आहे. ग्रामस्थांच्या मते शासनाने आखलेला हा डीपी पूर्णपणे अन्यायकारक आहे आणि तो वास्तव परिस्थितीपासून दूर आहे. आमचं घर, आमची शेती, आमचा व्यवसाय सगळं या डीपीमुळे धोक्यात आलंय. शासनाने आम्हाला विचारात न घेता हा आराखडा तयार केला आहे, हे आम्हाला मान्य नाही. ग्रामस्थांनी यावेळी मागणी केली की शिवाजी चौक ते रेणुका माता मंदिर आणि शिवाजी चौक ते झेंडे कॉर्नर हे दोन्ही रस्ते 18 मीटर रुंदीचे ठेवावेत. तसेच नदी पात्रातून जाणाऱ्या नवीन रस्त्याची व्याप्ती वाढवून घराचे नुकसान टाळावे, अशीही त्यांनी मागणी केली आहे. हडपसर रेल्वे लाईनच्या कडेला असलेला रस्ता विस्तारून रिकाम्या जागेतूनच नेण्यात यावा, जेणेकरून नागरिक बाधित होणार नाहीत आणि वाहतूकही सुरळीत राहील, असा ग्रामस्थांचा आग्रह आहे. ग्रामस्थांच्या न्याय मागण्या शासनाने ऐकल्या पाहिजेत. जर दुर्लक्ष झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. हे फक्त विकासाचं नव्हे तर अस्तित्वाचं प्रकरण आहे. सभेत सर्व नागरिक, शेतकरी आणि प्रॉपर्टी धारकांनी एकमुखाने ठराव केला की शासनाने मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास मोठे आंदोलन उभारण्यात येईल. इतकंच नाही तर आगामी निवडणुकीमध्ये मतदानाचा बहिष्कार टाकण्याचाही इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या संदर्भात सुरुवातीपासून आवाज उठवणारे क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना तुपे आक्रमक झाले आहेत. केशवनगर मधील नागरिकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचतो का आणि या डीपी आराखड्याचा पुनर्विचार होतो का, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
घरांवरती आता लोकांची घरं बाधित होत आहे. मी त्या दिवशी शासनाचे जे कोण अधिकारी होते त्यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळेस दादा हिरे, तुमचे वाडेकर साहेब आणि बरेचसे तुमच्या केशवनगरमधले लोक तिथे उपस्थित होते. आम्ही साहेबांना तेच सांगितलं, विकास करा, पण विकास करत असताना जी गोरगरिबांनी आतापर्यंत कष्टांनी घामानी जे काही पैसे पै पै गोळा करून जी घरं बांधलेली आहेत ती जर बाधित होणार असेल आणि त्यांचे घराची गैरसोय होणार असेल तर असला विकास आम्हाला नकोय. आज जर पाहिलं तर तुम्ही घरं सुद्धा पाडायला निघालाय. आणि त्या दिवशी मला दादांनी फोन केला की इथं अधिकारी आलेले आहेत, बेकायदेशीररित्या मोजणी तसेच मार्किंग करत आहेत.
मी त्यांना तेच सांगितलं की आपण सर्वांनी हरकती घेतलेल्या आहेत, जोपर्यंत हरकतीचा निर्णय होत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्यांनी अशी दादागिरीची भाषा किंवा दादागिरी करू नये. त्यांनी जर अरेरावीची जर अशी भाषा केली तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही, त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. या अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी सांगतो की कुणावर अन्याय करू नका, पर्यायी रस्ते तुम्ही नक्कीच लोकांच्या ज्या लोकांना विचारात घेऊन त्यांच्या काय म्हणणं आहे ते समजून घ्या पहिलं, नंतर पर्यायी रस्ते सुद्धा भरपूर आहेत. तुम्ही पर्यायी रस्त्याचा जर वापर जर केला, आता बघा या पलीकडच्या बाजूला नदीचं काम चाललेलं आहे, करोडो अब्जो रुपयाचं जर पाहिलं तर मोठं काहीतरी त्यांचं चालू आहे, ते गार्डन वगैरे करायचं, तिथं विनाकारण पैसे घालवायचं काम चालू आहे. तेच बाबा लोकांची घरं वाचवायची असतील तर त्या पर्यायी रस्ता तिकडून काढा की जेणेकरून इथल्या लोकांची घरं वाचतील व त्यांच्यावर अन्याय होणार नाही. मी आता जास्त काही बोलत नाही. आम्ही आता येत्या काही काळामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार लोक आमच्या बरोबर येतील, कारण आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे. जी 9 गावं बाधित होतात त्या गावामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन, आता याच्यामध्ये राजकारण पक्ष वगैरे काही नाहीये, फक्त बाबा लोकांचं हित आणि लोकांवर कसा अन्याय होणार नाही यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि येत्या काळामध्ये प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की गाव करत ते राव करू शकत नाही, तसंच आहे प्रशासन सुद्धा काय करू शकत नाही. एवढ्या लोकांचा जर विषय असेल तर प्रशासनाने 100% आपल्या लोकांची दखल घेतील. मी एवढं बोलून थांबतो.
त्यांनी वैयक्तिक जाऊन घेऊ शकता, 1 द्या, 2 द्या, 3 द्या. समजा एखाद्या प्रॉपर्टीमध्ये 2 भावांची किंवा 3 भावांची नाव आहे, एका भावानी वैयक्तिक द्या, दुसऱ्या भावानी त्याचा एक वैयक्तिक अर्ज द्या, तिसऱ्या भावानी, जेवढी तुमची अर्जांची संख्या जास्ती राहील तेवढं तुमच्याकडे लक्ष दिलं जाईल. लक्षात आलं का? सर्वप्रथम ही सुरुवात मी 2 शब्दात जास्ती सांगतो की सुरुवात झाली कशी. मी सचिन बीर, त्यानंतर आबा वाडेकर मेडिकलवाले खालच्या चौकातले आणि दादा अवताडे, आम्ही चौघजण कॉर्पोरेशनमध्ये जवळजवळ 5 ते 6 ऑफिसेस फिरलो तरी आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्याने कॉर्पोरेशनचं योग्य मार्गदर्शन केलं नाही. जा ह्या ऑफिसमध्ये, जा ह्या टेबलवर, जा सावरकर भवनला, जा तिकडं, असं आम्ही फिरलो. नंतर मग एका चांगल्या अधिकाऱ्याने सांगितलं, साहेब तुम्हाला इथं महानगरपालिकेमध्ये काही मिळणार नाही, तुम्ही नगर रचना विभाग जे नवीन प्रशासकीय बिल्डिंग आहे तिथे जावा. आम्ही तिथे गेल्यानंतर योगायोगाने आम्हाला अमोल नाना तिथं भेटले. एवढा मोठा गठ्ठा त्यांचा हातामध्ये. म्हणलं, नाना तुम्ही इकडं, म्हणजे आम्ही हरकत घेऊन सगळं झालं आमचं, त्या साहेबांना मी दुसऱ्या ह्याच्यासाठी भेटायला आलो. तिथं लोहगावची लोक त्यांच्या हातात गठ्ठा, तिथं दुसरं शिवणे गावची लोक त्यांच्या हातात गोठा, म्हणजे एवढी 9 गावांची लोक सगळं हातात घेऊन आणि आम्ही 4 जणच फक्त नुसती प्राथमिक माहिती घ्यायला गेलो. म्हणजे आमचं गाव आम्ही किती जण किती आपण पाठीमागं आहोत हे माझ्या लक्षात आलं. मी तातडीने अमोल नानाला म्हणलं आम्हाला मार्गदर्शन करा आणि आपल्याला हा उठाव लवकरात लवकर करायचा आहे. मग तिथून पुढे मग नकाशे गोळा करणं हा प्रकार चालू केला. ऋषीला सांगितलं, ऋषी असं तुझ्याकडे जेवढं काय नकाशे वगैरे असतील ते काढ, आपण सगळे मिळून सगळे ह्याच्या पाठीमागे हे करू. मग ही अशी झालेली सुरुवात आहे. आता ह्या सुरुवात करण्याच्या पाठीमागे मला फक्त गावकऱ्यांचं महत्वाचं काय आहे की जी लोक बाधित होतात ती लोक बाधित नाही झाली पाहिजे. भले ते कुणाचं अर्धा गुंठा रोडला घर असू द्या, त्याचं घर अर्धा गुंठ्याचं घर वाचलं पाहिजे. आणि ते वाचण्यासाठी आपण आता मला लोक म्हणतील की इथं ट्रॅफिक काढायला हाच असतो आणि जाम झाल्यावर ट्रॅफिक काढायला हाच असतो आणि आता रोड पण छोटा राहू द्या म्हणून हाच म्हणतोय, तर तसं नाहीये. जी ट्रॅफिक जी समस्या आहे ती समस्या सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याकडे पर्याय आहे.
अर्ज करून तो डीपी आपण कॅन्सल करायचा आणि आपला हा गावकऱ्यांनी आपल्याला विजय मिळवायचा म्हणजे मिळवायचाच, एवढं बोलून थांबतो.
हॅलो, माझं नाव भीमराव भंडारी, सर्व नंबर 5 मध्ये राहतो, गणपती मंदिरासमोर. तर डीपी रोडमध्ये जे मेन रोड आहे ते केशवनगर चौकातून ते कल्याणनगर जातो, ते बाधित आणि हा केशवनगर ग्रामपंचायतचा रोड हे दोन्हीमध्ये माझं घर पूर्ण म्हणजे बिल्डिंगच जातो पूर्ण आमचं. जेवढं म्हणजे आमचे लोक आहेत दोन्ही जण पाहिलं तर 40 ते 45 फूट आमचं बिल्डिंग जातं पूर्ण दोन्ही बाजू. ते डीपी कॅन्सल करण्यासाठीचे म्हणजे संघटित होऊन आपण लढायला पाहिजे, तर आमचं पूर्ण पाठिंबा आहे.
म्हणजे सर्व नंबर 40 मध्ये मी राहतो. तर आता जो आपण डीपीचा नकाशा बघतोय त्यामध्ये सोयीस्कर असं आहे की वरिष्ठ लोकांनी किंवा जुन्या जाणकार लोकांनी आपल्याला सांगितलं की रेल्वेच्या कडेने आणि नदीच्या कडेने जे रोड आहे की ज्याच्यामुळे आता काही कोणाचं नुकसान होत नाही, तर ते पहिले पूर्ण करावे आणि नंतर या ज्या आपल्या डीपी प्लॅनचा त्यांनी विचार करावा अशी माझी विनंती आहे.
आज आपण पाहतोय की मेन रस्ता तर आहेच आहे, पण आतला जो रस्ता आहे 15 फुटी रोड, तो सुद्धा 15 मीटरचा जो रोड आहे तो सुद्धा बाधित होतोय. आणि आमची संपूर्ण सर्वे नंबर 5 मधली जी गल्ली आहे पूर्ण, त्या प्रत्येक घरावरती हातोडा दिसतोय याच्यामध्ये. आणि अशा प्रकारचं जर होत असेल तर प्रत्येकाने कष्टाने कमाई करून ते घरं बांधलेले आहेत आणि सगळे जर बाहेरचे लोक आहेत, अशा परिस्थितीमध्ये जर असा जर आरोप होत असेल तर सर्वांनी संघटित होऊन जर आपण काम केलं तर मला असं वाटतं हा डीपी प्लॅन रद्द होऊ शकतो. धन्यवाद.
मी नितीन दत्तात्रय देडगे, सर्व नंबर 26 लोणकर वस्ती. खरेदी खतानुसार मी 60 फुटाची रोड म्हणून आपल्याला खरेदी खत झालेला आहे. ऑलरेडी मी 10 गुंठा 10 फूट जागा ते रस्त्याला सोडलेली आहे. पुन्हा जर मी स्वकष्टातनं तयार केलेले आहे, माझ्या मालमत्तेला धक्का लागत असेल तर मला तो धक्का सहन होणार नाही. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आपल्याला पूर्णच पाठिंबा देतो. धन्यवाद.
हॅलो,
मिळकत बाधित होती.
आवाज येतोय ना?
तर आता सगळ्यांनी दादा आयरे आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी सगळे जे मुद्दे मांडले ते मला पूर्वी सुचवायचेच होते, पण आता जो या संदर्भात जो कायदेशीर जर लढा द्यायचा असेल तर मग आमच्या वतीने एक थोडी ना फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडक्यात जी काय मदत कायदेशीर लागेल ते आमच्या पुतणे करतील आणि त्यातले हायकोर्टातले असेल किंवा काय असेल तर ते जे सिनियर टीम असेल ती करेल असं हे करतो.
पडली तर आपल्याला मुंबई हायकोर्टातून या डीपीला स्टे आणता येईल, अशा पद्धतीचं काम करायचंय. तरी सगळ्यांची ही आपली वज्रमुठ ही एक झाली पाहिजे गावासाठी, हीच विनंती करतो. व आपले.
गावचा.